एकविसावं शतक आत्ता जे चालू आहे हे डिजिटल टेक्नॉलॉजीमुळं बहरून गेलं आहे, भरून गेलं आहे आणि भारूनही गेलेलं आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये या तंत्रज्ञानाने मुक्तपणे हातपाय पसरलेले आहेत. विसाव्या शतकाने घंटो का काम मिनटों में करने वाला अशा प्रकारची इंजिनिअरिंग किंवा अभियांत्रिकी तंत्राची कारागिरी दाखवली, पण संगणक आणि स्मार्टफोन तंत्रज्ञानानं मिनिटांचं हे काम एका क्लिकवर पूर्ण करून संपूर्ण जगाला वेड लावलं. सर्व ऑफिशियल कामं आता संगणकावर आणि मोबाईलवर चुटकीसरशी पूर्ण होऊन लागली आहेत. पण माहिती आणि तंत्रज्ञानाच्या पोटात दडलेल्या आभासी स्वरूपाच्या या संपर्क ॲप्स, दृकश्राव्य स्वरूपातील करमणुकीची साधनं, संदेश वाहिन्या, मतं मांडता येणारे असंख्य मीडिया, गेम्स, जुगारी खेळ अशा सर्वांनी तरुण तरुणींचंच नाही तर आबालवृद्धांचंही दिवस रात्र सर्व आयुष्य काबीज केलेलं आहे. स्मार्टफोनच्या स्क्रीनला डोळे आणि कान चिकटून ठेवल्यावर कामाच्या वेळातही अविरतपणे स्क्रोलिंग करताना, संगणकाच्या पडद्यावर अधेमध्ये सातत्याने उगवणाऱ्या जाहिराती चाळताना कामाच्या वेळेचा तुकडा कधी निसटून जातो हे कळतच नाही. जागतिक आकडेवारी सुमा नुसार सुमारे एकसष्ट टक्के लोकांना इंटरनेटचं, मोबाईलचं आणि डिजिटल स्क्रीनचं व्यसन लागलेलं आहे. वेळ घालवायच्या साधनांमुळं कामाच्या आणि अभ्यासांच्या वेळांवर होणारे दुष्परिणाम हे सर्वत्र दिसूनच येत आहेत. डिजिटल माध्यमांशी असलेलं हे कनेक्शन कौटुंबिक कनेक्शन विचलित करत आहेतच, पण त्याशिवाय जीवनाच्या गुणवत्तेवरही परिणाम करत आहे आणि वैयक्तिक संवेदना ओव्हरलोड करत आहेत. म्हणूनच असंख्य सोशल मीडिया ॲप्समधून ब्रेक घेणं आणि स्क्रीनमधून काही काळ दूर राहणं म्हणजेच डिजिटल डिटॉक्स हे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आता आवश्यक भासू लागलेलं आहे. मानवाचे सर्व व्यवहार वेगानं आणि सुखकर करण्यासाठी अतोनात परिश्रमातून आलेल्या डिजिटल टेक्नॉलॉजीच्या अमृताची विषबाधा साऱ्या जगाला झालेली आहे. या विषावरचा उतारा म्हणजेच डिजिटल डिटॉक्स. वैद्यकीय भाषेत टॉक्सिन म्हणजे विष आणि डिटॉक्स किंवा डिटॉक्सिफिकेशन म्हणजे विषबाधा दूर करणं. डिटॉक्स होण्यासाठी डिजिटल उपकरणं आणि ॲप्सपासून काही काळ ठरवून आपल्याला दूर राहावं लागतं. डिव्हाइसवर ऑनलाईन ऑनलाईन राहण्याची वेळ जाणून बुजून कमी करावी लागते किंवा बराच काळ आपल्याला डिस्कनेक्टही राहावं लागतं. डिजिटल मीडियामध्ये असंख्य गोष्टी आज दिसत आहेत आणि त्यासाठी आपल्याला डिजिटल डिटॉक्सची गरज भासू लागलेली आहे.
एका संशोधनात आढळून आलंय की अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील साधारणतः पंचवीस टक्के स्मार्टफोन धारकांना जागेपणी ते फोनपासून तासभर दूर केव्हा होते, शेवटचे केव्हा होते हेच आठवत नाही त्यांना. तर इतर संशोधनातून सतत ऑनलाईन राहण्यामुळं स्वप्रतिमेची समस्या, आत्माभिना आत्माभिमानाची कमतरता, निद्रानाश, नैराश्य, चिंता, वजनवाढ, मानसिक अस्वास्थ्य, व्यायामाचा अभाव, वेळेच्या व्यवस्थापनाचा अभाव, कामाच्या ठिकाणी एकाग्रता नसणं, एक ना अनेक अशा प्रकारच्या विपरीत गोष्टी घडतायत. मज्जासंस्था तज्ज्ञांच्या मते डिजिटल स्क्रीनच्या संपर्कात सतत राहिल्यामुळं मेंदूमध्ये बदल होऊ शकतात. कोकेनसारखी ड्रग्ज घेतल्यावर मज्जासंस्थेद्वारे डोपामिन नावाच्या एका रसायनाचा मोठा डोस मेंदूमध्ये स्रवायला लागतो. प्रत्येक स्क्रोल किंवा स्वाईपला अशा पद्धतीचा या मोबाईलमधूनही मज्जासंस्थेकडून तसाच डोस दिला जातो. या डिजिटल डिटॉक्स डिटॉक्स जर आपण केलं तर त्याचे जर फायदे आपल्याला बघायला लागतील. या डिजिटल उपकरणांपासून आपण स्वतःला जर मुक्त केलं किंवा ते कमी केलं तर जीवनाची गुणवत्ता सुधारते, ताणतणावाची पातळी कमी होते, वर्तमानावर लक्ष केंद्रित राहतं, कामाचा दर्जा सुधारतो, उत्पादकता वाढते आणि एकंदरीत शांत आणि समाधानी वाटतं. फोनचा वेळ कमी केल्याने तुमची स्वप्रतिमा आणि आत्मसन्मान वाढू शकतो. स्मार्टफोनला तासनतास चिटकून राहिल्यानं डोळ्यावर ताण पडणं, डोळे शुष्क होणं, दृष्टी अंधुक होणं, सतत डोळे भरून येणं, डोकं दुखत राहणं हे त्रास होतातच. सतत स्क्रीनकडे पाहण्यानं आणि झोपताना उंच उशा घेऊन मोबाईल निरखत बसण्यामुळं पाठीच्या आणि मानेच्या मणक्यांचे विकारही उद्भवत असतात. झोपायच्या आधी फोन वापरत राहिल्याने मेंदू जागृत आणि सक्रिय राहतो. परिणामतः झोप येण्यासाठी जे एक मेलाटॉनिन नावाचा हॉर्मोन जो लागतो तो उशिरा स्रवतो आणि त्याच्यामुळं दीर्घकाळ आपल्याला झोप येत नाही, झोप उशिरा लागते आणि त्याचाच परिणाम मनस्थितीवर आणि आरोग्यावर होत राहतो. या डिटि डिजिटल डिटॉक्समध्ये आजच्या जीवनशैलीमध्ये मोबाईल आणि संगणक पूर्णपणे त्यागणं हे आवश्यक आहे. परंतु खरंच असं त्याग करणं हे योग्य ठरेल का? पण त्याऐवजी वेळोवेळी फोन काही तासांसाठी तुम्ही बाजूला ठेवलात, अगदी संपर्कासाठी, ऑफिशियल कामांसाठी केव्हा आणि किती वेळासाठी तो खरोखर वापरावा लागतो याची जर नोंद करून तेवढाच वेळ जर फोन वापरलात तर हे डिटॉक्स सहज शक्य होतं. शक्य असल्यास सुरुवातीला एक दोन दिवस इंटरनेटपासून खूप पूर्ण दूर राहा.
फोन वापरताना स्वतःच्या भावनांकडे लक्ष द्या. वेगवेगळ्या वेळी आपण फोन का वापरतोय? कंटाळा आला म्हणून वापरतोय का कामासाठी वापरतोय का उगीचच आपला टाइमपास म्हणून वापरतोय? या वापरातून आपण काही गमावतोय का, हे स्वतःला आपण विचारत राहायला पाहिजे. फोन आणि संगणक जर दिवसातून खूप वेळ घेत असेल तर दररोज वापरण्यातली एकूणातली वेळ नक्की आपण कमी करायला पाहिजे. स्मार्टफोन सतत आणि दीर्घकाळ वापरला जात असेल तर फोनचे किंवा संगणकाचे व्यसन लागल्याचा संशय नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि असा संशय वाटत असेल तर एक लक्षात घ्या की पंधरा ते तीस मिनिटाची गॅप ठेवा आणि फोनला हात लावा. आवश्यक तेवढेच फोन करा. फोन तपासण्यासाठी हे आपण बऱ्याच जणांना सवय असते की ते चेक करायचं, तर असं वेळेचं अंतर ठेवणं हे उत्तरोत्तर थोडंसं वाढवत न्यायचं आणि हाच खरा डिजिटल डिटॉक्ससाठीचा उत्तम मार्ग आहे. जेवणाच्या वेळी फोन दूर ठेवा. जेवताना फोन वेगळ्या खोलीत ठेवा किंवा आपल्याला हाताला येणं लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे खाण्यावर लक्ष केंद्रित राहील. तसंच फोन ठराविक काळ वापरायचाच नाही असं ठरवून फोनवरच त्या वेळा सेट करा. फिरायला जाताना, कुटुंबाशी बोलताना, मित्रांबरोबर गप्पा मारताना, सार्वजनिक कार्यक्रमात किंवा काही ठराविक तासानंतर फोन बंद ठेवा किंवा म्यूट ठेवा. एक काही प्रकारच्या ट्रॅकिंग ॲपसुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्ही दररोज फोन किती वापरता याचा मागोवा घेणारं काही ॲप्स आहेत. त्याद्वारे सोशल मीडिया साईटवरचा प्रवेश तुमचा ठराविक कालावधीसाठी ब्लॉक करता येतो आणि तसंच कशावर आपण जास्त वेळ घालवता याचा पूर्णपणे त्याचा ॲनालिसिस किंवा तपशीलवार अहवाल आपल्याला मिळतो. आणि यातूनच फोनवरचं अवलंबित्व मर्यादित करण्यासाठी आणि नियंत्रित करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. याशिवाय रात्री झोपण्यापूर्वी फोन पूर्ण डिस्कनेक्ट करा, नोटिफिकेशन बंद करा, फोनवर फोन म्यूटवर ठेवा. ते खरंच गरजेचं आहे, कारण सोशल मीडिया ॲप्सवरील प्रत्येक मजकूर, सूचना, ईमेल किंवा पिंग असं वाजलं की त्याला प्रतिसाद दिला जात असेल तर फोन सेटिंगमधली नोटिफिकेशन तुम्ही बंद ठेवणंच चांगलं. त्यामुळं काय होईल की प्रत्येक टिंगटॉंगला प्रतिसाद देण्याची इच्छा आपली हळूहळू कमी होत जाईल. Do not disturb नावाचं फंक्शन सर्व फोनमध्ये असतं, ते आपण रात्रीसाठी वापरू शकता. स्मार्टफोनचं व्यसन जर दैनंदिन जीवनात व्यत्यय आणत असेल तर त्यावर नियंत्रण मिळवायला पाहिजे आणि ते जर मिळवता येत नसेल तर तुम्ही मानसशास्त्र तज्ज्ञ डॉक्टरांचा किंवा सायकोथेरपिस्टचा सल्ला घ्या. जीवनशैलीसाठी आपल्या बदलण्यासाठी उत्कृष्ट उपाय आणि सूचना ते तुम्हाला नक्कीच करू शकतील. माझी खात्री आहे की या डिजिटल डिटॉक्समधून आपण निश्चितच जास्ती तणाव नष्ट करू शकतो आणि तणावमुक्त किंवा तणाव विरहित प्रकारचं जीवन, आनंदी आणि प्रसन्न जीवन आपण जगू शकू.